रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये विठ्ठलाच्या कानामध्ये मासोळ्या का हे बघणार आहोत. सहा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. त्या दिवशी शांतपणे विठुरायाचे दर्शन कितपत मिळेल याबद्दल शंका आहे, पण पांडुरंगाचे सुंदर ध्यान कायमस्वरूपी मनावर ठसले आहे. ते आठवून पाहिले तर त्यांच्या कानातील मकर कुंडलाची अर्थात माशाच्या आकाराच्या कुंडलाची प्रतिमा लगेच डोळ्यासमोर येईल. जाणून घेऊया त्याबद्दल थोडीशी माहिती. आषाढी एकादशी निमित्त जवळपास तीनशेहून अधिक दिंड्या आणि त्यात सहभागी झाले लाखो वारकरी आषाढी वारीसाठी पंढरपूरला रवाना झाले आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी सगळ्या पालख्या पंढरपुरात पोहोचतील. माझे वडीलही पैदलवारीला गेलेले आहेत. असो, विठुरायाच्या दर्शनासाठी आतुर होतील, पण एकूणच गर्दी पाहता काही वारकरी विठ्ठल मंदिराच्या पायरीवर डोकं ठेवून तर काही वारकरी नुसत्या कळसाचे दर्शन घेऊन परत येतील. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी एवढी संधी देखील त्यांना मिळेल याची शाश्वती नाही. तरी देखील ते एवढी पायपीट करत या सोहळ्यात सहभागी होतात आणि तो आनंद खूप जास्त वेगळा असतो. कारण पांडुरंगाचे मूर्तरूप पंढरपुरात स्थित असले तरी त्यांचे अमूर्त रूप प्रत्येक भाविकाच्या अंतपुरात स्थित असते. पांडुरंगाचे प्रत्यक्ष दर्शन घडावे एवढी आपली योग्यता नाही, मात्र संतांनी केलेले पांडुरंगाचे वर्णन मनावर ठसले आहे. तुकोबा तर सुंदर ते ध्यान या अभंगात पांडुरंगाच्या सगुण रूपाचे शब्द सगुण रूपाचे शब्दचित्र रेखाटताना लिहितात, मकर कुंडले टळपती श्रवणी. या मासोळ्यांचा आवर्जून उल्लेख करण्यामागे त्यांचं काय कारण असेल बरं, ते आपण आता पाहूया. मकर अर्थात मासे. पांडुरंगाच्या भेटीसाठी एक भक्त जो व्यवसायाने कोळी होता, तो देवाच्या भेटीला येताना दोन मासे भेट म्हणून घेऊन गेला. देवाच्या ठिकाणी पावित्र्य जपण्यासाठी मांसाहार निषिद्ध असल्याने तिथल्या व्यवस्थापकांनी ते मासे देवाला अर्पण करण्यापासून कोळ्याला रोखले. कोळी हताश झाला. त्याने देवाला मनोमन हाक मारली आणि आपल्याकडे याशिवाय तुला देण्यासाठी दुसरं काहीही नाहीये असं सांगितलं. माशांचा स्वीकार करा अशी प्रार्थना केली, विनवणी केली. त्यांची आर्त हाक देवाजवळ पोहोचली. पांडुरंग प्रगट झाले आणि त्यांनी मासोळ्या कानात कुंडल म्हणून धारण केल्या. तेव्हापासून मकर कुंडल हे देवाचे आभूषण झाले. तसेच काही जणांच्या म्हणण्यानुसार विष्णूच्या दशावतारांपैकी मत्स्य हा पहिला अवतार असल्याने आणि पांडुरंग हे विष्णुरूप असल्याने ती खूण म्हणून भगवंताने मकर कुंडले धारण केली आहेत. काही का असेना, तुकोबा म्हणतात तसे ही मकर कुंडले देवाला शोभून तर दिसत आहेत, शिवाय ती तळपत आहेत, चकाकत आहेत. जसे पाणी चका चकाकते तशा मासोळ्या पांडुरंगाच्या कानात चकाकतात. रामकृष्ण हरी, जय श्रीराम. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जय गजानन.